चक्रीवादळामुळे या भागामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये लोकांच्या घरावरचे पत्रे उडाले, झाडं पडली. त्याच्यामुळे गावामध्ये झाडामुळे काही घरांवर पडल्यामुळे घरांचं नुकसान झालं आणि त्याचबरोबर बाकीच्या भागामध्ये भिंती पडल्या, जे झोपडपट्ट्या होत्या त्या झोपडपट्टीमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये पत्रे उडून गेले, भिंती पडल्या आणि त्यांचं घरामधल्या वस्तू जे होत्या खाण्यापिण्याचे त्याचंही मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालं. प्रामुख्यानं अडचण याच्यासाठी निर्माण जास्त झाल्या की नगरपालिका यांना आम्ही निश्चितपणानं सर्वे करून सर्वांना मदत कशी करता येईल या दृष्टीने आपण प्रयत्न करणार आहे. मागच्या काळामध्ये आम्ही शबरीमधून घरं द्यायचा जो निर्णय घेतला त्याच्याबद्दल सुद्धा लवकरच त्याच्यामध्ये काही बसतील तर त्यांना त्याच्यामध्येही घरं देऊन त्यांना पुन्हा उभं करण्याचं काम निश्चितपणानं करू. निव निवासस्थानासाठी जर काही त्रासच होत असेल आता पावसाच्या काळामध्ये तर त्यांची व्यवस्था करण्याच्या बाबतीमध्ये कलेक्टर आणि सीओला आम्ही आदेश देऊ की जोपर्यंत त्यांची घरं बांधली जात नाही तोपर्यंत त्यांची निवासाची व्यवस्था त्या ठिकाणी करावी, अशा पद्धतीचे निश्चितपणानं प्रयत्न केले जातील शासनाकडून आणि लवकरात लवकर त्यांना नुकसान भरपाई मिळेल यासाठी प्रयत्न.